नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ चरणी वंदन करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत nag panchami विषयीचे महत्त्व आणि त्याविषयीची कथा. श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी nag panchami चा सण साजरा केला जातो. यंदाही शुभतिथी शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट रोजी आहे. हिंदू धर्मात nag panchami ला नागदेवतेची पूजा करण्याची परंपरा आहे. नाग हा भगवान शिवाच्या गळ्यातील हार आणि भगवान विष्णूचे वाहनही आहे. नाग हा शेतकऱ्याचा मित्र आहे, त्यामुळेच नागाची पूजा करून त्याच्या ऋणासाठी त्याचे आभार मानले जातात. या कारणामुळे नागदेवतेची पूजा केली जाते. या दिवशी भाविक दूध आणि लाह्या अर्पण करतात आणि सुखसमृद्धीचा आशीर्वाद घेतात. तर या nag panchami बद्दलच्या काही खास गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. nag panchami च्या दिवशी कालसर्प दोष निवारणाची पूजा केल्याने व्यक्तीला विशेष लाभ मिळतो. जेव्हा कुंडलीत राहू आणि केतू दरम्यान सर्व ग्रह येतात तेव्हा कालसर्प दोष तयार होतो. असे मानले जाते की या योगात राहणाऱ्या व्यक्तीला कधीही फळ मिळत नाही, त्याला नेहमीच कोणत्या ना कोणत्या गोष्टीचा त्रास होत असतो. म्हणूनच nag panchami च्या दिवशी विधिपूर्वक पूजा केल्याने कालसर्प दोषापासून मुक्ती मिळते. या दिवशी गरीब आणि गरजूंना अन्नही पुरवले जाते. nag panchami ची ही पूजा केल्यानंतर घरात कधीही पैसे आणि धान्याची कमतरता भासत नाही, तसेच प्रत्येक क्षेत्रात यश मिळते. पुराणात असे सांगण्यात आले आहे की नागदेवता हा पाताळाचा स्वामी आहे. त्यामुळे nag panchami ला पूजा करणाऱ्या व्यक्तीने या दिवशी जमीन खोदू नये. सापाला क्षेत्रपाल असेही म्हटले जाते, कारण साप उंदीर इत्यादीपासून शेताचे रक्षण करतात. म्हणून nag panchami च्या दिवशी नागांची पूजा केली जाते आणि खोदकाम केले जात नाही, हे विशेष महत्त्व आहे. nag panchami ची आणखी एक कहाणी आहे. ती कहाणी पुढीलप्रमाणे. ऐका नागोबा देवा तुमची कहाणी. एक नगर होते, तिथे एक ब्राह्मण होता. त्या ब्राह्मणाला पाच सुना होत्या. चातुर्मासात श्रावण मास आला आहे. nag panchami चा दिवस होता. कोणी आपल्या आजोळी, कोणी पंजोळी, कोणी माहेरी अशा सर्व सुना गेल्या आहेत.
सर्वात धाकटी सून होती. तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं. तेव्हा ती जरा खिन्न झाली व मनात माझ्या सर्व संबंधी नागोबा देव आहे असं समजून नागोबा देव मला माहेराहून न्यायला येईल असं म्हणू लागली. शेष भगवानास तिची करुणा आली. त्याने ब्राह्मणाचा वेश धारण केला आणि त्या मुलीला नेण्याकरिता आला. ब्राह्मण विचारात पडला, हा इतके दिवस कुठे लपून राहिला व आताच कुठून आला? पुढे त्याने मुलीला विचारलं. तिनंही हाच मामा असं सांगितलं. ब्राह्मणानं म्हणजे तिच्या सासऱ्याने तिची रवानगी केली. त्या वेशधारी मामानं वारुळात नेले. खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसवून आपल्या बायका मुलांना ताकीद दिली की हिला कोणी चावू नका. एके दिवशी नागाची नागीण बाळंत होऊ लागली. तेव्हा तिला हातात दिवा धरायला सांगितला. पुढे ती व्याली. तिची पिल्लं वळवळ करू लागली. ही मुलगी भिवून गेली. हातातला दिवा खाली पडला. पोरांची शेपटी भाजली. नागिण रागावली. सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली. तो म्हणाला, तिला लवकरच सासरी पोचवूया. पुढे ती पूर्ववत आनंदाने वागू लागली. एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली व आपण मनुष्य देह धारण करून तिला सासरी पोचवली. नागाची पोरं मोठी झाली. आपल्या आईपाशी चौकशी केली की आमची शेपटी कशाने तुटली. तिने मुलीची गोष्ट सांगितली. त्यांना हे ऐकून फार राग आला. हिचा सूड घ्यावा असे त्यांनी ठरवले आणि त्या मुलीकडे ते गेले. तिथे पाहिले तर ती मुलगी म्हणजेच धाकटी सून पाटावर व भिंतीवर नागाची चित्रे काढत होती आणि त्यांची नंतर तिने पूजा केली. लाह्या दूध वगैरे ठेवले. उकडीचा नैवेद्य दाखवला. हा सर्व प्रकार नागाच्या पिल्लांनी पाहिला. सरते शेवटी तिने देवाची प्रार्थना केली की जय नागोबा देवा, जिथे माझे भाऊ लाडोबा पुडोबा असतील तिथे खुशाल असो, असं म्हणून नमस्कार केला. इकडे सर्व प्रकार ह्या नागाच्या पिल्लांनी पाहिला आणि त्यांच्या मनातील राग गेला. मनात हिच्याविषयी दया आली. पुढे त्या दिवशी तिथे त्यांनी वस्ती केली. दूध पाणी ठेवतात त्याच पहाटेस एक नवरत्नांचा हार ठेवून ते निघून गेले. दुसऱ्या दिवशी हार उचलून त्या धाकट्या सुनेने गळ्यात घातला. तर जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा होवो. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. आणि एक नागपंचमीविषयीची पौराणिक कथा आहे.
यमुना नदीच्या डोहात कालिया नावाचा महाविषारी दुष्ट सर्प होता. त्याच्या साध्या फुत्काराने सुद्धा सर्व काही भस्मसात होई. श्रीकृष्णाने कालिया नागाला ठार मारले व गोकुळातील लोकांचे रक्षण केले. तो दिवस म्हणजे श्रावण शुद्ध पंचमी म्हणजेच nag panchami होय. तेव्हापासून लोक नागाची पूजा करून नागाला लाया व दूध वाहतात. या दिवशी नागदेवतेबरोबर श्रीकृष्णाची सुद्धा पूजा करतात. पाटावर चंदनाने पाच फण्यांचा नाग काढतात. नऊ नागांची नावे घेऊन यथासांग पूजा करतात. नऊ नागांची नावे पुढीलप्रमाणे आहेत. अनंत, वासुकी, शेष, पद्मनाभ, तक्षक, कालिया, शंखापाल, कंशल, धृतराष्ट्र. वेदकाळापासून असणाऱ्या कथावरून असे दिसते की नाग हे कश्यप आणि कद्रू नामक नवरा बायकोचे आठ नाग पुत्र होते आणि हे लोकांना खूप त्रास देत असत. त्यावरून ब्राह्मण देव त्यांना शाप देतात की तुम्ही तुमच्या सावत्र भाऊ असलेल्या गरुडाकडून मारले जाशाल. तेव्हापासून गरुड हे सापाला खातात. तर या नागपंचमीच्या दिवशी वारुळाजवळ जाऊन नागदेवतेला लाया, दूध, साखर व पुरणापासून बनवलेल्या उकडीचे दिंड वारुळाजवळ ठेवून त्याची पूजा केली जाते. काही ठिकाणी घरातच पाटावर हळद व चंदनाचा वापर करून नाग नागिन व त्यांची पिल्ले यांचे चित्र काढतात व त्यांना दूध, लाया, पुरणापासून बनवलेले उकडीचे दिंड, दुर्वा, आघाडा, साखर वाहून त्याची पूजा करतात. तसेच या दिवशी शेतकरी आपले शेत नांगरत नाहीत. जुने लोक असे म्हणतात की नागपंचमीच्या दिवशी काहीही कापू नये, तळू नये व चुलीवर तवा सुद्धा ठेवू नये. या नागपंचमीच्या एक दिवस आधी स्त्रिया आपल्या भावाला दीर्घायुष्य मिळावे व त्याला सर्व दुःख आणि संकटापासून मुक्ती मिळावी म्हणून उपवास करतात. भावाच्या सुखासाठी बहिणीने उपवास करायचा हे या नागपंचमी सणाचे वेगळेपण आहे. अजून नागपंचमीच्या अनेक कथा आहेत, त्या पुढीलप्रमाणे. नागपंचमीच्या एक दिवस आधी बहीण भावासाठी उपवास धरते. त्याची एक प्रचलित कथा आहे, ती पुढीलप्रमाणे. एक देवी होती जिचे नाव सत्येश्वरी. तिला एक भाऊ होता, त्याचे नाव सत्येश्वर होते. सत्येश्वरचा मृत्यू नागपंचमीच्या एक दिवस आधी झाला आणि त्याच्या मृत्यूच्या दुःखात अखंड बुडालेली सत्येश्वरीने अन्न पाणी सोडले व तो पूर्ण दिवस अन्नाचा एक कणही घेतला नाही.
त्यानंतर सत्येश्वरीला तिचा भाऊ नागाच्या रूपात दिसतो आणि ती त्याला आपला भाऊ मानते. तिची ही अपार श्रद्धा बघून नागदेवतेने वचन दिले की जी बहीण नागपंचमीच्या आदल्या दिवशी आपल्या भावासाठी उपवास करेल आणि नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा करेल, तिचे व तिच्या भावाचे रक्षण मी करेल. तेव्हापासून नागाची पूजा करून प्रत्येक स्त्री nag panchami साजरी करते. आणखी एक कथा अशी आहे की एक परीक्षित नामक राजा होता. एके दिवशी हा राजा जंगलामध्ये शिकार करण्यासाठी जातो. तिथे जंगलात शिकारीच्या शोधात असताना तो तहानेने व्याकुळ होतो. तेव्हाच त्याला समोर एक आश्रम दिसतो. पाण्याच्या शोधात राजा तिथे पोहोचतो. त्यावेळी तिथे आस्तिक नामक तेजस्वी ऋषी तपश्चर्या करीत असतात. त्यांना पाहून तहानेने व्याकुळ झालेला राजा त्यांच्याकडे पाणी मागतो, परंतु आस्तिक ऋषी राजाकडे दुर्लक्ष करतात. राजा त्यांना पुन्हा पाण्याची मागणी करतो, परंतु ऋषी आपल्या तपश्चर्यामध्ये मग्न असतात. राजाला या गोष्टीचा राग येतो. आपण एवढे पंचक्रोशीचे राजे आणि आपल्या बोलण्याकडे हा ऋषी दुर्लक्ष करतो, हे काही राजाला सहन झाले नाही. रागावलेल्या राजाने आस्तिक ऋषीच्या गळ्यात मेलेला साप टाकला. हा झालेला सर्व प्रकार आस्तिक ऋषीच्या मुलाने पाहिला. राजाने केलेल्या या कृत्याचा त्याला भयंकर राग आला. तो आस्तिक ऋषीचा पुत्र राजाला शाप देतो की आजपासून बरोबर सातव्या दिवशी तक्षक नामक सर्पाकडून तुला दंश होईल आणि त्याने तुझा मृत्यू होईल. आस्तिक ऋषीच्या पुत्राच्या या शापाने राजा प्रचंड भयभीत होतो आणि राजवाड्यात आल्यावर घडलेली हकीकत आपल्या मुलाला व पत्नीला सांगतो. राजाचा मुलगा आपल्या वडिलांना या शापापासून वाचवण्यासाठी एक यज्ञ करतो. या तेजस्वी यज्ञामध्ये सर्व नाग येऊन स्वतःला झोकून देऊ लागले. या विचित्र यज्ञाला घाबरून सर्व नाग आस्तिक ऋषीकडे मदत मागायला गेले. त्यांची अवस्था पाहून आस्तिक ऋषी राजाच्या मुलाकडे आले आणि त्याला घडलेली सर्व हकीकत सांगितली आणि राजाला का शाप दिला हे सांगितले. हे सर्व ऐकल्यानंतर राजपुत्राने ऋषींची क्षमा मागितली व राजाने देखील ऋषींची क्षमा मागितली आणि तेव्हापासून राजपुत्र नागदेवतांची पूजा करू लागले. ज्या दिवसापासून ते पूजा करू लागले तेव्हापासून nag panchami सर्वत्र साजरी केली जाऊ लागली. नागपंचमीची कथा ही की भगवान श्रीकृष्ण यांच्यावर आहे. ते जेव्हा कालिया नागाचा पराभव करून यमुना नदीच्या पात्रातून सुरक्षित वर येतात, त्या दिवसापासून nag panchami हा सण साजरा करण्याची प्रथा सुरू झाली. तर नागपंचमीचा हा सण कसा साजरा केला जातो, तसेच नागपंचमीच्या प्रचलित कथा आपण ऐकल्या. यावर्षी म्हणजे दोन हजार चोवीस साली nag panchami नऊ ऑगस्ट वार शुक्रवार या दिवशी आहे. तर असे होते नागपंचमीचे महत्त्व व विविध कथा. श्री स्वामी समर्थ.